जेजुरी भाजपच्या वतीनं हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत रॅलीचं आयोजन. भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणानं जेजुरीमध्ये तिरंगामय वातावरण. दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीस रोजी भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवानिमित्त जेजुरी शहर भाजपच्या वतीनं हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत जेजुरी शहरातून तिरंगा रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये तिरंगा झेंडा लावून भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा देत मिरवणूक काढण्यात आली. या रॅलीतील घोषणांमुळे वातावरण तिरंगामय झाले होते. रॅलीनंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात भाजपा कार्यकर्ते व विद्यार्थ्यांनी तिरंगा झेंड्याची शपथ घेऊन अभियानाची केली सांगता. या रॅलीत पुरंदरचे माजी आमदार अशोक टेकवडे, गंगाराम जगदाळे, संजय निगडे, जेजुरी शहर भाजपचे अध्यक्ष सचिन पेशवे, पदाधिकारी अलका शिंदे, महिला अध्यक्षा मंगला पवार, पुणे जिल्हा युवा अध्यक्ष साकेत जगताप, सरचिटणीस विक्रम माळवतकर, सरचिटणीस रवींद्र कोशे, किसान मोर्चा अध्यक्ष दशरथ उबाळे, शिवाजी बरसुडे, सचिन सोनवणे, हनुमंत सोनवणे, अजिंक्य जगताप, सुधीर गोडसे, अनिकेत हरपळे, संतोष सावंत, गणेश आगलावे, बाळासाहेब भोसले, बाळासाहेब जगताप, महेश काळे, निकिता धुमाळ, सुरेखा काशी, दीपाली अहिवळे, गणेश भोसले, रविकाका खोमने, कल्पेश सूर्यवंशी, सचिन मोरे तसेच प्राचार्य नंदकुमार सागर यांच्या मार्गदर्शनाखाली सोमनाथ उबाळे, प्रल्हाद गिरमे व जिजामाता विद्यालयातील विद्यार्थी रॅलीमध्ये सहभागी झाले होते. D S P news live, Purandar तालुका प्रतिनिधी विक्रम माळवदकर.
हर घर तिरंगा आणि आपल्या देशाचा निश्चितपणे त्या ठिकाणी मान सन्मान म्हणजे हा तिरंग्यामध्ये आहे. पंधरा ऑगस्ट आपण त्या ठिकाणी अतिशय उत्साहाने साजरा करणार आहोत. देशाचे लाडके पंतप्रधान आणि जगामध्ये ज्यांचा नावलौकिक भारताच्या विकासामुळं त्या ठिकाणी मोठा झाला आहे, ते आपल्या सगळ्यांचे नेतृत्व पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि एकूणच त्याच्यामध्ये भारत सरकार आणि महाराष्ट्र शासन यांनी हर घर तिरंगा हे अभियान हे तीन दिवस त्या ठिकाणी राबवायला सांगितलं. आज जेजुरीमध्ये मल्हार मार्तंडाच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरी नगरीमध्ये आपले सगळ्यांचे सहकारी भारतीय जनता पक्षाचे जेजुरी अध्यक्ष सचिनजी पेशवे आणि भारतीय जनता पक्षाचे आमचे त्या ठिकाणी सहकारी सचिनजी सोनवणे, आमच्या त्या ठिकाणी पवारताई, मला असं वाटतं सगळेच मान्यवर, मी सगळ्यांचे नाव घेऊन या ठिकाणी आपला वेळ घेत नाही. माझे सहकारी भाजपचे नेते गंगारामदादा जगदाळे, साकेतजी जगताप भारतीय जनता पक्ष युवा मोर्चाचे अध्यक्ष, त्या ठिकाणी मंडल अध्यक्ष आमचे संजयजी निगडे, बाळासाहेब भोसले सर्वच त्या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आहेत. जेजुरीचे तमाम त्या ठिकाणी भाजपचे जुने सगळे सहकारी, नवीन सहकारी उपस्थित आहेत. आज जवळपास दोन तास हा रॅलीचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. भारतीय जनता पक्षाच्या सूचनेनुसार आज या ठिकाणी सचिनजी पेशवे आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी याच्यामध्ये जो काही चांगला सहभाग घेतला सचिनराव सोनवणे यांनी आणि त्याच्यामधून त्या ठिकाणी आज मोठ्या संख्येनं आणि खूप मोठा त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा, तरुणांचा, वडीलधाऱ्यांचा, महिला भगिनींचा सहभाग या रॅलीमध्ये दिसला. मोठ्या संख्येनं या ठिकाणी ही रॅली आज या ठिकाणी संपन्न झाली. तुमचा माझा भारत देश जगामध्ये त्या ठिकाणी नावलौकिक घेत असताना आज पंधरा ऑगस्टचा आपला दिन आज साजरा होत असताना दोन दिवसामध्ये ही रॅली अतिशय भव्य रॅली या ठिकाणी केली. मी संपूर्ण जेजुरीवासियांचं कौतुक करतो, संपूर्ण पदाधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी कौतुक करतो आणि आम्हा सगळ्यांच्या वतीनं जेजुरीतल्या तमाम नागरिकांना येत्या पंधरा ऑगस्टच्या दिनाच्या निमित्तानं, या रॅलीच्या निमित्तानं लाख लाख शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.